नमस्कार मंडळी, कशा सगळे मजेत ना? माझ्या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपण बनवलेली आहे मेथी आणि हालीमची पेज बनवलेली आहे. कडाक्याची थंडी वाढू लागली आहे, त्यामध्ये अशी गरमागरम अशी ही पेज मिळाली तर खूपच चांगली, शरीरासाठी आपल्या खूप चांगली असते ही पेज. तर आपण ही दूध घालून गूळ घालून बनवलेली आहे. तर बघू शकता आपण दूध कुठेही आपलं फाटलेलं नाहीये, कारण बऱ्याचदा काय होतं आपण दुधामध्ये गूळ घातलं की हमखास ते फुटतं दूध, तर अजिबात तसं झालेलं नाहीये. तर त्यासाठी मी एक छोटीशी टिप्स तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मेथीचे खूप सारे गुणधर्म आहेत, आपल्या शरीरासाठी खूप उपयुक्त अशी मेथीची पेज आहे ही. त्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये लोह, आयर्न, कॅल्शियम, व्हिटॅमिन बी हे असे भरपूर प्रमाणामध्ये मेथीमध्ये पोषक द्रव्य असतात. त्यामुळे मेथीची पेज ही आवर्जून प्रत्येकाने घ्यावी. आणि हालीममध्ये पण, तर हालीममध्ये पण आणि मेथी ही डायबिटीससाठी, वात, पित्त, कफ यासाठी भरपूर प्रमाणामध्ये उपयोगी असते. तर आपण ही पेज नक्की आवर्जून घ्यावी. निदान थंडीमध्ये तरी ही पेज करून प्यायली तरी भरपूर प्रमाणामध्ये आपले फायदे होतात आपल्या शरीराला. तसेच अळीवामध्ये पण आपल्या हिमोग्लोबिन वाढवतं, मासिक पाळी, बाळंतिणीला भरपूर प्रमाणामध्ये उपयुक्त अशी नवीन ज्या नवीन डिलेवरी होते त्या बाळंतिणीला ही अशी हालीमची पेज देतात. हालीम आणि आळूची मेथी आणि हालीमची अशी पेज देतात, तर ती पण खूप उपयोगी असते नवीन बाळंतिणीसाठी, त्वचा आणि केसांसाठी, हाडांसाठी, आपली कंबरदुखीसाठी, पोट साफ होण्यासाठी, दमा अस्थमावरती. आणि हालीममध्ये भरपूर प्रमाणामध्ये प्रोटीन, आयर्न, फायबर, कॅल्शियम वगैरे असतं, त्यामुळे कसे शरीरासाठी ना भरपूर उपयुक्त अशी ही पेज आहे. खीर म्हणतात काही जण, काही जण पेज म्हणतात. तर ही मस्त अशी पेज आपली छान झालेली आहे. अशी ही एक वाटी जरी घेतली नवीन बाळंतिणीला, कशी ही एक वाटी एवढे पेज जर तिने घेतली तर दुपारपर्यंत तिला बघण्याची गरज नाही. आणि आपण अशी नॉर्मल लोकांनी पण जरी घेतली ही अशी पेज तरी आपलं पोट पूर्णपणे भरलेलं राहतं. यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये आपल्याला शरीराला जे उपयुक्त आहे ते आपल्याला मिळतं. त्यामुळे थंडीमध्ये तर आवर्जून प्रत्येकाने ही पेज करावी आणि प्यावी. चला तर वेळ वाया न घालवता आपण रेसिपीकडे वळूया. साठी मी इथे घेतलेली ही लापशी रवा घेतलेला आहे. हा पोह्याची जो चमचा असतो ते 2 चमचे एवढे घेतलेले आहे. या चमच्याने घेतलेले आहे. हालीम घेतलेली आहे, अळीव पण बोलतात ह्याला. भिजत घातली आहे मी, 2 तास आधी घालू शकता, नाही तर रात्रभर पण भिजत घालून ठेवू शकता.
त्यानंतर मेथी पण 1 चमचा भिजत घालून ठेवलेली मी 2 तास आधी. थोडंसं खोबरं लागणार आहे, आवडीनुसार आपण खोबरं, ओलं खोबरं आहे घालायचे तर घालू शकता, पण छान एक चव येते. त्यानंतर गूळ घेतलेला आहे मी, आवडीनुसार आपल्याला जसं हवं आहे तेवढं गूळ घ्यायचं आपल्याला. आणि त्याच्यानंतर थोडेसे मी हे काजू आणि बदाम घेतलेले आहेत आणि तूप लागणार आहे, हळद आणि ओवा, वेलची पूड. इथे 2 चमचे एवढं ना मी तूप घालते आणि लापशी रवा आपल्याला चांगला ना भाजून घ्यायचा आहे. आणि नट्स पण आपल्याला जे घेतलेले आहेत काजू आणि बदाम, ते पण जर तुपामध्ये जर भाजून घ्यायचे आहेत तर भाजून घेऊ शकता, नाहीतर असेच आपल्याला आपण कुकरमध्ये घालणार आहोत. हे जरा चांगलं परतून घ्यायचं आहे व्यवस्थित फुलेपर्यंत. लापशी रवा फुलायला पाहिजे. आणि आपल्याला दूध पण लागणार आहे. यामध्येच मी ना नट्स घालते. बघा लापशी रवा कसा फुलायला लागलाय छान असा. काजू आणि बदाम आहेत ना ते पण मी यामध्ये घालते आणि थोडेसे परतवून घेते. आपल्याला ते शिजवून घ्यायचे, त्यामुळे थोडेसे हलके परतवते मी. झालं की काढून घ्यायचे. आता कुकरच्या डब्यामध्ये मी हालीम टाकून घेतलेली आहे, मेथी टाकून घेतलेली आहे. त्यानंतर हे जे आपण लापशी आणि हे काजू आणि बदाम जे आहेत ना ते परतवून घेतलेले ते टाकते. त्यानंतर खोबरं टाकायचंय, थोडीशी हळद, ओवा टाकायचा आहे आणि पाणी टाकून कुकरमध्ये शिट्टी करून घ्यायची 1 ते 2 अशा लापशी रवा शिजेपर्यंत. म्हणजे कशी आपली पेज आहे ना ती झटपट होणार. असं पण आपण शिजवून घेऊ शकतो. त्यानंतर हे खोबरं, हळद, ओवा, थोडासा ओवा हाताने ओवा टाकावा, पोटासाठी चांगला असतो. थोडासा हातावरती असा क्रश करून असा टाकायचा. आणि मी पाणी टाकणार आहे. पाणी टाकलंय 1 ग्लास एवढं. छान असं मिक्स करायचंय आणि 2 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत.
अगदी झटपट अशी होणारी रेसिपी आहे ही. इथे आपला लापशी रवा छान असं शिजलेला आहे. मेथी हालीम घातलेले आपण, अळीव, ड्रायनट्स सगळं मस्त शिजून तयार आहे. आता आपण याची पेज बनवूया. यामध्येच मी ना दूध टाकते. आता हे एवढं पातळ आहे, तुम्हाला जसं पातळ हवं आहे, घट्ट हवं आहे त्यावरती तुम्ही टाकू शकता. आता मी अंदाजेच टाकते दूध यामध्ये. साय पण टाकली आहे. म्हणजे साधारण पाव लिटर एवढं दूध टाकलंय मी, 250 ml एवढं. हे बघा छान असं एवढी अशी पातळ हवी आपल्याला. जाड पण ठेवू शकतो, पातळ पण ठेवू शकतो, तुमच्यावरती आहे, तुम्हाला जसं हवं. हे फुल फॅट मी दूध घेतलेलं आहे, फुल क्रीमचं. आता यामध्ये आपण दूध टाकलेलं आहे, बरोबर. आता दूध टाकलंय, यामध्ये आपण टाकणार आहोत हे गूळ टाकणार आहोत. तर दूध गुळामध्ये जर टाकलं तर फाटू शकतं ते, तर ते फाटू नये, तर त्यासाठी काय करायचंय ते आपण आता बघूया. इथे आपण ना थोडंसं तूप घालून घेऊ, 1 टेबलस्पून एवढं, थोडंसं अगदी. गूळ वितळून घ्यायचं आपल्याला. असं गूळ वितळून टाकलं ना आपण की आपण जे दुधामध्ये टाकणार आहोत गूळ ते फाटणार नाही. आणि गूळ आपल्याला जसं हवा आहे ना तसा तुम्हाला गोड जेवढा हवा आहे तेवढं त्या अंदाजानुसार तुम्ही घेऊ शकता. हे मी अर्धा कप एवढं घेतलेलं आहे गूळ, तरी पण जास्त गोड हवा असेल तर जास्त तुम्ही घेऊ शकता. पण मेथीची पेज आहे, थोडीशी अशी कडवट अशी लागली ना तर ती छान लागते, जास्त कडू पण लागत नाही तशी. नवीन बाळंतीण असते तिच्यासाठी हे खूप ही पेज चांगली असते. थंडीमध्ये ही पेज खूप एकदम शरीरासाठी खूप चांगली आहे. यामध्ये मेथी आहे, हालीम आहे, अळीव. तर आपली हाडं दुखत असतील, कंबर दुखी असेल तर त्यासाठी खूप ही उपयुक्त खीर आहे. खीर म्हणतात, पेज बोलतात काही काही ठिकाणी, पण आमच्या इथे कोकणामध्ये याला ना पेजच बोलतात. डिलिव्हरी झाली की त्यानंतर ही पेज देतात.
मग असं गूळ असं वितळून घ्यायचंय आणि हे गूळ वितळून घेतलेलं आपल्याला टाकायचंय आपल्या पेजेमध्ये. त्यामुळे ना गूळ आपलं हे पेज आहे ना एकदम छान अशी मस्त होणार आहे. किती छान असं हे गूळ असं वितळवलंय. आता मी हे दूध आहे ना पेज ती यामध्ये टाकते. हे बघा, दुधामध्ये आपलं गुळामध्ये दूध गेलंय तरी पण हे फाटणार नाही अजिबात. आता हे मी सगळं टाकून घेते आणि शिजवून घेणार आहे छान असं एकदा. थंडीच्या दिवसामध्ये हे ना पेज एक वाटी जरी प्यायलं हो तर भरपूर आहे. दुपारपर्यंत म्हणजे नाश्त्याची गरज पडणार नाही, पोट पण भरतं आणि एक मेन म्हणजे पौष्टिक आहे. हे बघा छान अशी अजिबात हे बघा दूध फाटलेलं नाहीये, आपण गूळ घातलाय तरी पण. यामध्ये मी थोडीशी वेलची पावडर टाकणार आहे. बघू शकता तुम्ही अजिबात दूध फाटलेलं नाही. थोडंसं हवं तर किंचित मीठ टाकलं तरी पण चालेल, पण गुळामध्ये थोडंसं मीठ असतं त्यामुळे मी नाही टाकत आहे. अशीच्या अशी आपली आपण आता उकळी एक उकळी आली तरी पण हे दूध फाटणार नाहीये. तर अशी खीर एकदा नक्की करून बघा, आवडेल तुम्हाला, छान वाटते, एकदम चविष्ट पण लागते एकदम. आणि एक मेन म्हणजे पौष्टिक आहे. थोडीशी मी ना वेलची पावडर टाकते, एक मस्त एक वेलची आणि जायफळ पावडर आहे, बनवून ठेवते मी वेलची जायफळ पावडर. तर माझी रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये जरूर सांगा आणि जर थोडी जरी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
तर आता मी एक उकळी यायला देते आणि गॅस बंद करते, कारण आपण बाकी सगळं जे आहे ना जिन्नस ते सगळे चांगले छान शिजलेले आहेत, फक्त गूळ मिक्स व्हायला पाहिजे. तर उकळी आली एक की छान असं मिक्स होईल ते. गूळ तुम्ही तुमच्या हिशोबाने टाकू शकता, पण मी जी रेसिपी आहे त्यासाठी हे एवढं गूळ एकदम योग्य प्रमाण आहे, कारण जास्त पण हे नको, गोड पण नको. छान असं मस्त झालेलं आहे.